नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये निरभ्र अशा प्रकारचं आकाश तयार झालेलं आहे. उत्तर भारतामध्ये एक हलका WD आहे आणि कलमेगी चक्रीवादळाचा अंश हा बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला पोहोचलेला आहे. त्याचा काही परिणाम भारतीय हवामानावर होणार आहे का ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपण दक्षिण टोकाला बंगालच्या उपसागराच्या काही वातावरण बघतो, याचाही परिणाम काही भारतावर होणार आहे का ते आपण बघणार आहोत. या उपग्रही छायाचित्रानुसार तरी केवळ केरळ आणि तामिळनाडूच्या दक्षिण टोकालाच पावसाळी परिस्थिती भारतामध्ये आहे. आपण बघतो की थंडीच्या लाटेसंदर्भामध्ये एक अंदाज महत्त्वाचा या ठिकाणी देण्यात आला आहे, तो म्हणजे पूर्व राजस्थान आणि मध्य प्रदेशचा पश्चिमी भाग या ठिकाणी थंडीच्या लाटेसंदर्भात इशारा देण्यात आलेला आहे. तर केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल स्थिती दाखवण्यात आलेली आहे. हीच परिस्थिती आपल्याला 10 तारखेलाही सातत्य ठेवून राहील अशा प्रकारचा अंदाज आहे. आपण जेव्हा मिनिमम टेम्परेचरचा विचार करतोय तेव्हा आपल्याला राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरातचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाड्यामध्ये या थंडीच्या लाटेचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघतो कालपासूनच या ठिकाणी थंडीच्या लाटेसंदर्भात इशारा देण्यात आला आहे. केवळ केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती सध्या दाखवण्यात आलेली आहे आणि यामध्ये जवळपास 18 तारखेपर्यंत कोणताही बदल होण्याची शक्यता नाही. ECMWF मॉडेलनुसार आजपासून जवळपास 23 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम विकसित होणार आहे या भागामध्ये, परंतु तिचा भारतीय हवामानावर किती परिणाम होईल हे बघावं लागेल. मात्र आपल्याला इथे स्पष्ट दिसतंय की रायलसीमा, दक्षिण कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या काही भागात त्याचा परिणाम होण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. दोन्ही समुद्रांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण मात्र कायम आहे, परंतु भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम होईल असं सध्या वाटत नाही. आपण जर भारतातील टेम्परेचर बघितलं तर आता जवळपास बऱ्याच भागामध्ये मायनस टेम्परेचर आपल्याला उत्तर भारतामध्ये हिमालयीन पर्वतरांगांमध्ये झालेलं दिसते. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देखील 14 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरलं आहे. आत्ता आपण सकाळी जर बघितलं तर जळगावमध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान आपण बघतो आणि नागपूरमध्ये 15 अंश सेल्सिअस, पुण्यामध्ये 15 अंश सेल्सिअस, सोलापूरला 16 अंश सेल्सिअस आणि मुंबईला 22 अंश सेल्सिअस आपण तापमान बघतो. साधारणपणे हेच तापमान जेव्हा दुपारी 1 वाजता बघतो तेव्हा जळगावमध्ये 28 अंश सेल्सिअस, नागपूरला 27 अंश सेल्सिअस, मुंबईला 30 अंश सेल्सिअस, सोलापूरला 29 अंश, पुण्याला 27 अंश सेल्सिअस अशा प्रकारचं तापमान दिसतंय. म्हणजे दुपारच्या तापमानात कमाल तापमान 30 तर किमान तापमान हे 27 अंश सेल्सिअस आहे. 23 तारखेपर्यंत भारतात आपण कालही बघितलंय आणि दररोजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही अपडेट मिळेल. या पद्धतीने पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे आपल्याला फार पावसाळी वातावरण सध्या महाराष्ट्राकडे 23 तारखेपर्यंत सरकेल असं काही वाटत नाही. सध्या काही अभ्यासक आपल्याला एका नवीन सिस्टम संदर्भामध्ये माहिती उपलब्ध करून देताना दिसत आहेत आणि त्या संदर्भातील अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक सिस्टम विकसित होण्याचा अंदाज 22 तारखेला आहे आणि साधारणपणे या सिस्टममुळे महाराष्ट्रात पाऊस होऊ शकतो अशा प्रकारचा दावा काही अभ्यासक करतायत. त्या संदर्भात आपण जर बघितलं तर सध्या तरी या सिस्टमचा परिणाम पुढे किती होईल हे बघणं आवश्यक आहे. परंतु ही सिस्टम अतिशय बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे दक्षिणेतूनच ती अरबी समुद्रात सरकू शकते. त्यामुळे तिचा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं सध्याच्या अंदाजामध्ये काहीही वाटत नाही. बंगालच्या उपसागरात नव्याने 23 तारखेनंतर बनणाऱ्या सिस्टमवर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत, परंतु या सिस्टमचा फार परिणाम महाराष्ट्रात होईल असं सध्या तरी वाटत नाही. आपण उद्याचं तापमान जर बघितलं तर आपल्याला मालेगावला सर्वात कमी 12 अंश सेल्सिअस तापमान दिसते. त्याचबरोबर आपण गोंदियामध्ये 12 अंश सेल्सिअस तापमान उद्या पहाटे 5 वाजता बघणार आहोत. ही एक प्रकारची कोल्ड वेव्ह आहे, म्हणजे थंडीची लाट आहे, कारण 12 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणं ही कडाक्याच्या थंडीची सुरुवात म्हणायला हरकत नाही. आणि सध्या पूर्व राजस्थान आणि पश्चिम मध्य प्रदेशच्या काही भागात थंडीची लाट येत असल्याचं भारतीय हवामान खात्याकडे सांगण्यात आलेलं आहे. आपण 15 तारखेचा जर अंदाज बघितला तर आपल्याला स्पष्टपणे जाणवतंय की गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअस तापमान होणार आहे आणि इतरत्रही 14 ते 15 अंश सेल्सिअस तापमान होईल. त्यामुळे साधारण थंडीचं प्रमाण हे 15 तारखेपर्यंत वाढताना दिसते.
20 तारखेला देखील थंडी कायम राहील, कारण मालेगाव आणि गोंदियामध्ये 12 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ या काळात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा ढगाळ वातावरण देखील असणार नाही, कारण याचा अर्थ थंडी कायम राहणार आहे. मात्र 23 तारखेनंतर थोडं तापमान वाढण्याची शक्यता आहे. तसा फार तापमानात बदल होईल असं नाही, परंतु याचा अर्थ हवामानात काहीतरी बदल 23 तारखेनंतर ढगाळ परिस्थिती संदर्भात होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज येणार आहे. त्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. बंगालच्या उपसागरातील संभाव्य प्रणालीचा तसा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं नाही, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये या ठिकाणी थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. त्यामुळे आपण या सिस्टमवर लक्ष ठेवून असणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.